शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
कोणी येत आहे का
कशाला? आम्ही आलो होतो, त्यांना विचार ना.
कधी? कोणाला
नारायण लोखंडे विधिबल उपोषणाला बसले, त्यांना विचार. आम्ही पत्र पण दिले, मी आलो पण नाही.
कोणाला दिलं पत्र? कोणाला दिलं पत्र? कोणाला दिलं सर?
उपोषणकर्त्यांना पत्र पण दिलंय आम्ही.
वरती दिलं का? कलेक्टर साहेबांना दिलं?
कसं मग?
उपोषणाला बसले म्हणून मागण्यासाठी सीओ साहेबांना,
दिलंय. शिवसाहेबांना पण दिलं, बीडीओला पण दिलं. कसं
आम्हाला एक कॉपी द्या त्याची. आपण आता कलेक्टरला पत्र दिले का?
नाही, कलेक्टरला नाही. मी आणि यांना काय झालं भाऊ, मी तिकीट लावून पत्र दिले यांना, त्या राजमुद्रेची हे नाही राहिली.
आपण इथं सीओच्या आणि कलेक्टरच्या नावाने तांडव करायचा. काय करायचा?
तांडव झोपलेले
व्हिडिओ आले होते का? म्हणजे पंचायत समिती कुठे आहे?
हो, आले होते.
सर, त्यांचा म्हणणं आहे की त्यांचा पण विषय झाला, तुमचा विषय बाकी आहे आमचा.
इथे दादा
साहेब, तुमचा विषय बाकी आहे इटला.
बरं, सांगा ना,
काय बाकी सांगा पटकन. निवेदन दाखवा, निवेदन. तिथे 4 दिवस बोकडे घेऊन बांधलेलं होतं, बोकडे घेऊन.
शांतता रे.
Live live live.
बसून द्या लोकांना, बसा बसा खाली.
खाली बसून घ्या तुम्ही, खाली बसा ना. शेतकरी आहे तुम्ही, खाली बसा.
बसा खाली सगळे.
आपल्याला कोणासोबत वाद नाही करायचं, शांत बसा.
चला इकडे बसा हे. हो भैया.
जेव्हा पाठवले होते यांनी त्याच्यावर फॉलो केलं नाही. मला वाटतं 10 जण तुम्ही पाठवले,
हे बघा, 10 पाठवले, पहिले 5 पाठवले, 15 लोक पाठवले.
हा 15 गेले. यांच्याकडची आपली दुसरी मागणी आहे 2023-24 दुष्काळी अनुदान आहे, तिच्या बाबतीत काय झालं?
हे बघा, 23-24 जे बाकी होते का फारच मोस्ट ऑफ
हा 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 हा
160 लोक होते.
हा
160 पैकी 22 लोक बाकी होते. त्याचं अनुदान 50,000च्या वरती होतं.
हा हा
ते पण मी काल दळवे काम कधी झालंय.
मला एका विचारून सांगा.
थांबा ना, 22 लोक बाकी होते, त्याच्यामधले 50,000च्या वरचे व्हेरीफाय करायचे होते आणि रिव्हॅल्युएट करून द्या मला.
हो हा
ते पण झालंय वाटतं काम, मी सांगितलं होतं, पण ते बघून घेतो तरी मी. नसेल झाले तर होऊन जाईल. दळवींना बोलून घ्या.
बर, तुमच्याकडचा अजून एक तिसरी कोणती मागणी होती आपली? तीन होत्या ना तुमच्याकडच्या, एक कोणती प्रतिनियुक्तीचा.
हा, प्रतिनियुक्तीचा विषय.
तर या तिन्हीचं तुम्ही पत्र द्या, तुमच्याकडचं 5 मिनिटात काम संपून जात. सर आम्हाला बसायचंच काम नाही पडलं.
हे बघा मी
सर मी आता मागच्या महिन्यात सांगतो बीडीओ साहेब, मी 6000 फायली इदवाच्या आहे आपल्या ह्या भोकरदन तालुक्यातल्या, किती आहे? 6000. तर एक सुद्धा ती फाईल मंजूर झालेली नाही. आणि मला पत्र देऊन 2 महिने झाले, तुमच्याकडे निवडणूक होती मला माहिती आहे, परंतु ह्या ठिकाणी समितीने एक वर्षापासून नसेल तर तहसीलदार साहेबाला अधिकार आहे 3 महिन्यात मिटिंग घ्यायची. तुम्ही त्याच्यात 90 बोगस उद्या पण 10 खऱ्या वंचित ठेवू नका.
आता काय पाहिजे आपल्याला?
आता आपल्या याकडून यांच्याकडून तिन्ही पत्र मिळाले की यांचा विषय संपला आपला.
हो, मी बाहेर थांबतो, लगेच होतो.
हा हो हो हो, चला बाय, चला बाय.
अरे कोण आला रे, कोण आला?
शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं.
अरे या झोपलेल्या अधिकाऱ्याचं करायचं का?
आता मी काय म्हणतो,
त्यांच्या अधिकारी बोलू आपण ते असेल
हो हो, येत आहेत. आपण काय करू आता?
थोडा मोकळा व्हा ना.
श्रीकृष्ण वेणीकर कुठं गेला? काय यांचं?
भाऊ
श्रीकृष्ण वेणीकर कुठं गेला? श्रीकृष्ण वेणीकर कुठं गेला? श्रीकृष्ण वेणीकर कुठं गेला? श्रीकृष्ण वेणीकर कुठं गेला? या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? आता हे श्रीकृष्ण वेणीकर साहेब इथं नाहीये, त्यांच्या जागेवर कोणीतरी अधिकारी येतं का?
भाऊ
तळेकर साहेब तुम्ही बघताय का?
एक मिनिट, कोण आहे इकडे अधिकारी आहे का?
बघा
साबळे वगैरे कोणी आहे?
भाऊ
आणि तोपर्यंत ऐका ना, आणि एक सॉन्ग या श्रीकृष्ण वेणीकरच्या नावाचं करतो तोपर्यंत. हा, थोडा जागा द्या, थोडा जागा द्या. एक मिनिट फक्त तुम्ही व्हिडिओ कोण आहे बघा.
भाऊ
मंगेशराव साबळे तुम संघर्ष करो.
हा जो व्हिडिओ आहे ना, या ठिकाणी मी 4 दिवस आंदोलनासाठी बसलेलो होतो बोकड घेऊन, हे आंदोलनासाठी, तर 4 दिवस आलाच नाही. काल डायरेक्ट 4 वाजेला आला तो.
त्याला फोन लावा ना.
म्हणजे 4 दिवस मी इथं बोकड घेऊन होतो माझ्या जनावर घेऊन.
थोडा रस्ता मोकळा ठेवा ना. असं या. अरे रस्ता राहू दे जायला.
मंगेश भाऊ तुम संघर्ष करो, मंगेश भाऊ तुम संघर्ष करो, मंगेश भाऊ तुम संघर्ष करो, जय जवान, जय जवान, नारायण भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. जय किसान, जय किसान. हम तुम्हारे साथ हैं.
विकास भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचा
जय किसान, जय किसान. विजय असो.
अरे श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आंधळ्या श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
थोडा असं आपण
त्यांना.
चर्चा उद्या.
आपले विषय
बाकीचे काय?
एक बी आवाज आला नाही पाहिजे असं करा आता.
अरे शांत बसा.
बस आता घोषणा थोडक्यात हे करा. चर्चा उद्या.
सरपंच मंगेश साबळे हे आपल्या वेगवेगळ्या आंदोलनामुळं प्रसिद्ध आहेत. कारण की मंगेश साबळे हे ज्या पद्धतीनं आंदोलन करतात त्या आंदोलनाची दखल तात्काळ त्या ठिकाणच्या शासनाला आणि प्रशासनाला सुद्धा घ्यावी लागते. मंगेश साबळे यांच्या आंदोलनामुळं आत्तापर्यंत शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि मंगेश साबळे यांच्या गावातील गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. मंगेश साबळे यांनी आत्तापर्यंत वेगवेगळ्या विषयावर आंदोलनसुद्धा केलेलं आहे. त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळंच संपूर्ण राज्यातली जनता मंगेश साबळे यांना आज ओळखते. त्याच पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आज पुन्हा एकदा भोकरदन तहसील कार्यालय या ठिकाणी एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं. त्या ठिकाणच्या तहसीलदारांना जागं करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी हलगीसुद्धा वाजवली आणि तहसीलदारांना वेगवेगळ्या प्रश्नांबद्दल जाबसुद्धा विचारला. कारण की मागच्या काही दिवसांपासून भोकरदन तहसील कार्यालयासमोर मंगेश साबळे यांचे सहकारी मागच्या काही दिवसांपासून उपोषणाला बसले होते. पण मात्र त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांकडं त्या ठिकाणच्या तहसीलदारांनी, BDOंनी कुठल्याही पद्धतीनं लक्ष न दिल्यामुळं थेट त्या ठिकाणी मंगेश साबळे यांना जावं लागलं आणि मंगेश साबळे यांनी अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं भोकरदन तहसील कार्यालयामध्ये थेट तहसीलदारांसमोरच आंदोलन केलं. तहसीलदारांनी थेट मंगेश साबळे यांच्या मागण्या काही वेळातच पूर्ण केल्या, पण मात्र उर्वरित ज्या मागण्या होत्या त्या मागण्या मात्र त्या ठिकाणच्या पंचायत समितीचे जे गट विकास अधिकारी आहेत, BDO आहेत, त्यांच्याकडं काही मागण्या शिल्लक होत्या. मग त्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा मंगेश साबळे हे थेट पंचायत समिती कार्यालयामध्ये गट विकास अधिकारी म्हणजेच BDO यांच्या कॅबिनमध्ये पोहोचले आणि त्या ठिकाणी उर्वरित ज्या मागण्या होत्या त्यासुद्धा BDO यांच्याकडून मान्य करून घेतल्या. म्हणजे मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला कुठंतरी तात्काळ यश मिळालं. मंगेश साबळे यांना शेतकऱ्यांचा सुद्धा पाठिंबा मिळाला. त्यामुळं मंगेश साबळे ह्या ज्या गावामधून येतात त्यांचं ते गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गाव आहे. त्या गावचे सरपंच मंगेश साबळे आहेत. पण मात्र फक्त एक सरपंच गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करत असतो आणि आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून त्या आंदोलनाला न्याय मिळवून देण्याचं सुद्धा काम करत असतो. म्हणूनच मंगेश साबळे यांचं कौतुक मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि त्यांच्या आंदोलनाला ज्या पद्धतीनं यश येतं त्यामुळं त्यांना मोठा पाठिंबा देखील मिळताना दिसतोय. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला तात्काळ यशसुद्धा मिळालेलं आहे. काही मागण्या त्यांच्या पूर्ण झाल्या आहेत तर काही मागण्या काही दिवसातच पूर्ण होतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत त्यामुळं तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की राज्यामध्ये इतरही सरपंच आहेत, प्रत्येक गावामधले सरपंच हे आपल्या गावासाठी, तालुक्यासाठी, विकासासाठी झगडताना, भांडताना किंवा अशा वेगवेगळ्या मुद्द्यावर आंदोलन करताना दिसत नाहीत. पण मात्र मंगेश साबळे हे एक अपक्ष उमेदवार किंवा अपक्ष सरपंच असूनसुद्धा सगळ्या शेतकऱ्यांसाठी लढत असतात. त्यामुळं मंगेश साबळे यांच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.